नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत इथे बेदाना सौदा खरेदी व विक्री केंद्र सुरू करणार सभापती सुजय नाना शिंदे. जत येथील सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीकडून जत येथे बेदाणा सौदा खरेदी व विक्री केंद्र सुरू करण्यात येणार असल्याची माहिती सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांनी बिग मराठीशी बोलताना सांगितलंय. यावेळी बोलताना श्री शिंदे म्हणाले की, सांगली जिल्ह्यातील व जत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी विभागात दराने आपला बेदाणा शेतीमाल विक्री करण्यासाठी जत येथील दुय्यम बाजार आम्हाला आणावे. तसेच आपला बेदाणा सुरक्षित राहण्यासाठी व साठवून ठेवण्यासाठी बाजार समितीच्या वतीने जत MIDC इथे कोड असतो, त्याची सोय उपलब्ध करून देण्यात येत आहे. याबरोबर कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात आलेल्या बेदाण्यावर वार्षिक 6% व्याजदराने उचल देण्याची व्यवस्था करण्यात येईल. तसेच व्यापाऱ्यांनी माल खरेदी केल्यानंतर 2% रिबीट दिलं जाईल. यासाठी सर्व व्यापारी व द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांनी जत येथील दुय्यम बाजार आवारात आपला बेदाणा विक्रीसाठी मिळावा. तसेच सदर बेदाणा सौदा प्रत्येक शनिवारी व रविवारी दुपारी 12 वाजता सुरू करण्यात येईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. तसेच सर्व शेतकरी बांधव या कार्यक्रमास उपस्थित राहावे, असे आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांनी केलंय. यावेळी बाजार समितीचे उपसभापती रावसाहेब पाटील, संचालक स्वप्नील शिंदे, संचालक बिलाब शिंदे, संचालक रमेश पाटील, सचिव महेश चव्हाण, सचिव सोमनाथ चौधरी यांच्यासह आदी यावेळी उपस्थित होते.